नमस्कार मित्रांनो, आपलं ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर हा आहे आपला वावर. तर या वावरमध्ये आपण सकाळी आलो आणि वखरणी करून, परत वखरणी करून डायरेक्ट आपण कोथिंबीर टाकून दिली मित्रांनो. कोथिंबीर पोकून दिली डायरेक्ट. ते एक हे तिकडे एक खाली, इकडे एक वरती, असं दोन दोन आहेत आपले, दोन दोन आपले लहान लहान तुकडे पट्टी आहे आपली. तर त्या पट्टे म्हणतो आपण त्यांना. तर त्याच्यात आपण कोथिंबीर टाकून दिली मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून आपण कोथिंबीर टाकायचं होतं, पण पाणी पाऊस नसल्यामुळे आपण टाकलं नाही आणि आताही पाऊस नाही मित्रांनो. पाहू इथं पूर्ण वातावरण मोकळं आहे मित्रांनो. एक अर्ध आभाळ आभाळ आहे, पण त्याच्यात पाणी हा पाऊस पाहिजे तसा पाऊस येत नाही मित्रांनो. पाहू इथं आभाळ असं भरून दिसाय नाही आपलं पिकं. पाहू इथं ते लहान लहान पिकं आहे, बाजरी पिकं, मग पहिले पेरलेले मक्की आहे आणि आपल्या नंतर पेरलेले बाजरी आहे. असं पिकांना खूप पाण्याची गरज आहे मित्रांनो. आणि आपल्या वावरला पण पाण्याची खूप गरज आहे. पण आपण दिली कोथिंबीर आपण फोकून, आपल्या विहिरीला आहे पाणी, तर त्याच्यात आपण भरून घेऊ मित्रांनो. त्यासाठी आपण टाकलेले आहे आपण कोथिंबीर. तर आता आपण जवळजवळ आता आज 8 ऑगस्ट मित्रांनो, तर आज आपण टाकलेली आहे कोथिंबीर. तर ती कोथिंबीरला जवळजवळ 2 महिने लागून जातात मित्रांनो. तर आपण कोथिंबीर टाकली गेली आहे, त्याच्यातून असं नांगर फिरवलं गेले आहे. परत असं नांगर फिरवलं गेले म्हणजे हे इथं आपल्याला बांधायची गरज नाही. फक्त हे इथं आपल्याला ही अशी सारंग काढून काढून घ्यायची आहे. सारंग म्हणजे तिथून मोटर चालू केली का तिकडनं पाणी असं येईल मित्रांनो. म्हणून आपण हे असं सारंग काढून घेऊ, लगेच त्याला हे असं बांधून देऊ. म्हणजे एक एक बारा देण्यासाठी आपल्याला व्यवस्थित होईल. म्हणून आपण हे पूर्ण हे बांधाच्या कडाला आपण सारंग काढायचं काम चालू आहे मित्रांनो. आज आपण फायनल काम करून टाकणार आहे. हे पूर्ण सारंग काढून, दोघं वावरांचे सारंग काढून हे जे तोंडं दिसू राहिले, हे तोंडं लय लांब आहे, हे तोंडं बांधून मोकळं करणार आहे. आणि त्यांना आज टाईम भेटला तर आज आपण पाणी देऊ आणि आज नाही भेटलं तर उद्या देऊ पाणी. पण आपण मोटर चालू करून पाणी देऊ शकतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं आज काम चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला की लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान मित्रांनो.